Inner Wheel Club of Nashik Midtown, S R V hospital आणि कच्छ कडवा पाटीदार समाज यांच्या वतीने दिनांक सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान एस आर व्ही हॉस्पिटल येथे खास महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये स्तन कॅन्सर व सर्वायकल कॅन्सरची तपासणी करण्यात येणार आहे. नाममात्र पन्नास रुपये रजिस्ट्रेशन फी असून तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे तपासणी करण्यात येणार आहे. या शिबिराचे उद्घाटन doctor Sangeeta Lodha, doctor Sonal Dhande, Inner Wheel club of Nashik मिडटाऊनच्या अध्यक्षा रुचिता बबेरवाल, प्रीती झंवर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी क्लबचे सर्व सदस्य, एस आर व्ही हॉस्पिटलची टीम तसेच पाटीदार समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्ते, मैं रुचिता चेतन बबरवाल, Inner Wheel Club of Nashik Mid Town की प्रेसिडेंट. हमने एक कैंप शुरू किया है जिसे महिला कैंसर टेस्टिंग स्क्रीनिंग टेस्ट का है, जिसमें हम ब्रेस्ट स्क्रीनिंग करेंगे और पैप स्मीयर टेस्ट करेंगे. ये हमने कोलाज कोलैबोरेट में किया है एस आर वी हॉस्पिटल और कच्छी कड़वा पाटीदार समाज के साथ में कोलैबोरेट किया है और ये कैंप हमारा एस आर वी हॉस्पिटल में रहेगा, सत्ताईस, अट्ठाईस, उनतीस तारीख को रहेगा, जिसमें हर महिला जो कि चालीस से सत्तर के बीच में है, उन्हें सबको welcome है कि आइए और अपना यहाँ टेस्टिंग करवाइए, क्योंकि कहा जाता है कि टेस्टिंग से ही आगे का कार्य पता चलता है. हमारा मोटो है friendship, service and empowerment. Friendship क्योंकि हम सब एक परिवार है, सर्विस क्योंकि हम यहाँ जागरूकता लेने को आए हैं, देने को आए हैं कि आज जो कैंसर जो डर का बात है लेडीज़ में, वो टेस्टिंग के आगे नहीं आते, तो आइए, आगे आइए, टेस्ट करवाइए और अपनी फैमिली को सुरक्षित कीजिए. एम्पावरमेंट क्योंकि जागरूकता और जानकारी ही सबसे बड़ा की होता है हमारे लाइफ का. इसलिए हमारे तीन दिन के दिन के कैंप में प्लीज़ आइए, एस आर वी कैंप में जुड़िए. बारह से चार का टाइमिंग है और अपने साथ में अपनी सखिया सहेलियों को भी साथ लेके आइए.
नमस्कार, मी senior pediatric consultant doctor Sangeeta Lodha आणि District Chair for Rotary District three zero three zero and a proud member of Inner Wheel Club of Rotary Midtown. आज जे एस आर व्ही हॉस्पिटल आणि एम एम आरची संघटना आणि इनरव्हील क्लब यांनी जे एक अ, संकल्पना मांडून आली की आपल्याला सर्वायकल कॅन्सर अवेअरनेस आणि त्याच्याबरोबर ब्रेस्ट कॅन्सरचा अ, जे अवेअरनेस आहे, प्लस सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंगचा जो प्रोग्राम घ्यायचा आहे, ते अतिशय सुंदर छान संकल्पना आहे. कारण सर्वायकल कॅन्सर जे आहे त्याचा वॅक्सिन उपलब्ध आहे, त्याच्याद्वारा आपण प्रिव्हेन्शन करू शकतो सर्वायकल कॅन्सरची. कारण एक सिंगल वॅक्सिन जे आपल्याला सहा प्रकारचे कॅन्सरने मात देतो आणि त्याच्याही बरोबर जे आपला सर्वायकल कॅन्सरचे जे स्क्रीनिंग प्रोग्राम आहे, त्याच्याने आपण आपल्याला समजू शकतो की जर टेस्ट पॉझिटिव्ह आली तर पुढच्या दहा वर्ष किंवा वीस वर्षात तिला सर्वायकल कॅन्सर होणार तर नाही ना. तर ह्या प्रकारे ह्या जे टोटल जो उपक्रम आहे ते अतिशय छान उपक्रम आहे. कारण डब्ल्यू एच ओनी नाईन्टी सेव्हन्टी नाईन्टीचा जे रूल आणलेला आहे, त्याच्यात नाईन्टी पर्सेंट जे मुलं आहे, मुली आहेत, त्यांना आपल्याला वॅक्सिनेशन द्यायचे आहे. सेवन्टी पर्सेंट जे लेडीज आहेत त्याचा स्क्रीनिंग, सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग आणि जे नाईन्टी पर्सेंट जे पीडित महिला आहे सर्वायकल कॅन्सरची, त्यांचा जर छान प्रकारे आपण ट्रीटमेंट केलं तर तो दिवस दूर नाही की आपण सर्वायकल कॅन्सरपासून आपल्याला आपण सर्वायकल कॅन्सरला मात करू शकतो.
नमस्कार, मी डॉक्टर सोनल धांडे. मी ऑन्को फिजिशियन आहे आणि नाशिकमध्ये गेले आठ ते दहा वर्ष प्रॅक्टिस करत आहे. अ, आज आपण अ, इथे सर्वायकल कॅन्सर प्रिव्हेंटिव्ह कॅम्प, त्याचबरोबरीने ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस कॅम्प जो आयोजित केलेला आहे, तो Inner Wheel Nashik Midtown Club three zero three आणि कच्छ कडवा अ, पाटीदार समाज एम एम आर ग्रुप आणि एस आर व्ही हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हा कॅम्प आपण करत आहोत. या कॅम्पचा उद्देश नक्कीच यासाठी आहे की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अ, आजकाल आप कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं दिसतं आणि सर्वात महत्त्वाची कॅन्सरची भीती महिलांमध्ये खूपच आहे. त्या भीतीचं प्रमाण कुठेतरी कमी व्हावं आणि गर्भ महिलांमध्ये आढळणारे जे गर्भाशयाचे मुखाचे कर्करोग आणि स्तनाचे कर्करोगाबद्दल जागरूकता वाढावी आणि त्यांनी पुढे येऊन या कॅन्सरपासून बचावात्मक उप- पर्यायांचा अ- अवलंब करावा, या दृष्टिकोनातूनच आपण ह्या कॅम्पची अ, आयोजना केलेली आहे. हा कॅम्प अ, साधारणपणे महिलांमध्ये एक अ, सव- एक कंप्लेंट म्हणू आपण अशी असते की कॅम्प जेवढे पण होतात ते फार लिमिटेड टाइमसाठी असतात. तर त्या अनुषंगाने आपण हा कॅम्प एस आर व्ही हॉस्पिटल येथे साधारणपणे तीन दिवस करत आहोत.
Scanning was very easy. The sisters या डॉक्टर्स जो अंदर थे, वो भी बहुत अच्छे थे, कोऑपरेटिव थे. अच्छा समझाया कि it won't painful नहीं होगा वो, और पेनफुल नहीं था इतना. तो इतना लेडीज हम पेन कर सकते, लेकिन it was very safe, clean, बहुत ही क्लीन था, हाइजीन था अंदर. और मैं सभी लेडीज को बोलूँगी, ये डॉक्टर सभी अच्छे थे यहाँ पे, अच्छा समझाया और हमें बहुत अच्छा लगा कि हमारा इतना टेस्ट इतनी कम रकम में हो जाएगा और अच्छा टेस्ट. बाकी सब डॉक्टर्स के यहाँ की जो स्टाफ है, सब बहुत कोऑपरेटिव, बहुत ही अच्छा लगा हमें यहाँ आके.
नमस्कार, मी प्रीती झवर, एस आर व्ही हॉस्पिटलमध्ये इथे आपण आज सगळे आहोत. आजचा दिवस खूप वेगळा आहे, कारण आमची सुरुवात झाली आहे प्रिव्हेन्शनवरनं. कॅन्सर, कर्करोग हा खूप कॉमन झालेला आहे आणि आज एस आर व्ही हॉस्पिटल नाशिकला इकडे Inner Wheel Club of Nashik plus Patel समाज ह्या दोघांच्या असोसिएशनवरनी आम्ही आज सगळेजण एस आर व्ही हॉस्पिटलला जमलो आहोत, जिथे आम्ही पॅप्समियर टेस्ट अगदी कमी दरात करत आहोत लोकांसाठी. आजचा उत्साह आणि जो प्रोत्साहन लेडीजनी दाखवलंय, पटेल समाजातल्या लो फिमेल्सनी इथे येऊन स्वतःचं चेकअप करणं, इनर व्हीलच्या ज्या सगळ्या मेन लीड मधल्या ज्या लेडीज आहेत त्यांचा जो उत्साह आहे ते आम्ही बघितलं. आणि आज हॉस्पिटलमध्ये आम्हाला स्वतःला सांगावं असं वाटतंय की please welcome, because it is for the prevention. S R V hospital हा एक वेगळ्या स्वरूपात, मोठ्या स्वरूपात, नवीन उत्साहाने आम्ही आलेलो आहोत परत नाशिकमध्ये.